एका खुनाच्या गुन्ह्यात संशयित असलेल्या अल्पवयीन युवकास कोयता घेऊन संशयितरित्या फिरताना ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात आली. त्याच्याकडून एक लोखंडी कोयता पोलिसांनी जप्त केला आहे. रविवार दिनांक नऊ मार्च रोजी सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास शहरातील शाहू उद्यान परिसरात कारवाई केली. या प्रकरणी कॉन्स्टेबल योगेश हाके यांनी फिर्याद दिली आहे आणि याबाबत अधिक माहिती अशी की शहर पोलीस ठाण्याचे कर्मचारी योगेश हाके हे शहरात पेट्रोलिंग करत होते आणि यावेळी खुनाच्या गुन्ह्यातील संशयित असलेला अल्पवयीन मुलगा हा शाहू उद्यान परिसरात फिरताना दिसला आणि त्याच्यावर संशय आल्याने त्याला थांबवून तपासणी केली असता त्याच्याजवळ एक कोयता मिळाला. कोयत्याबाबत चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. यावेळी त्याच्याजवळून कोयता जप्त करून त्याच्या विरोधात SANGLI शहर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.